विकास कामांबाबत फडणवीसांची पुन्हा भेट घेणार आहे. भाजप प्रवेशाबाबत कुठलीही चर्चा झाली नाही असं स्पष्टीकरण एकनाथ खडसे यांनी दिलंय. मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर एकनाथ खडसे यांनी हे स्पष्टीकरण दिलंय. त्यामुळे भाजप प्रवेशाबाबत कुठलीही चर्चा झाली नसल्याचं एकनाथ खडसे म्हणाले.
माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी काल मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची या ठिकाणी भेट घेतलेली आहे. मुंबईमध्ये या ठिकाणी भेट घेतलेली आहे. नेमकी या भेटीमध्ये काय चर्चा झालेली आहे या संदर्भातली माहिती देण्यासाठी आमच्यासोबत माजी मंत्री राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसे आहे. आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात. भाऊ, काय सांगणार, काल मुंबईत तुम्ही मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतलेली आहे, या भेटीमध्ये नेमकी काय चर्चा झाली?
मतदारसंघातील विकास कामांच्या संदर्भामध्ये चर्चा झाली. मी त्यांना विविध विकास कामांच्या संदर्भामध्ये जे अपूर्ण राहिलेले ते पूर्ण करण्याच्या संदर्भामध्ये निवेदन दिलं. याच्या पलीकडे कोणतीही चर्चा, राजकीय चर्चा किंवा अन्य चर्चा त्यांच्याशी झालेली नाही.
भाऊ, नेमके कोणते कोणते विषय या ठिकाणी तुम्ही मांडलेले आहे?
आणि मतदारसंघामधल्या सहकारी सूतगिरणीला भाग भांडवल देणं, मतदारसंघामधले जे मुक्ताई मंदिर आहे त्याचं 5 वर्षापासून अर्धवट काम पडलेलं आहे ते पुरं करणं.
पूर्वनियोजित भेट होती का भाऊ?
मी त्यांना आधी भेटीची वेळ मागितली होती, त्यांनी मला रात्री 9:30ची वेळ दिली होती. त्यानुसार मी त्यांना त्या वेळेनुसार भेटायला गेलो. विकास कामांच्या संदर्भामध्ये भेट द्यायला माझी कोणतीही कुणालाही भेटायची अडचण नाही आहे. मी आणखीही देवेंद्रजीची भेट विकास कामांच्या संदर्भामध्ये घेणार आहे.
भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार होते, काही या संदर्भात काही चर्चा झाली?
कुठलीही चर्चा झालेली माझ्या दृष्टीनं तो विषय आता संपलेला आहे.
नक्कीच या ठिकाणी कुठलीही राजकीय चर्चा या ठिकाणी झाली नाही असं माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी म्हटलेलं आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.